एक्सपायर झालेलं प्रोडक्ट यूज केलं आहे का? तुम्ही करत नाही आहे ना एक्सपायर झालेले प्रोडक्ट यूज? कधी तुम्ही बघितलं आहे, चेक केलं आहे? Hello friends, welcome to my YouTube channel. मी पूजा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. नमस्कार फ्रेंड्स, माझ्या एका मैत्रिणीचा मला कॉल आला होता. ती लगेच आता 2 दिवसाच्या आधी तिने एक्सपायर झालेलं प्रोडक्ट यूज केलं, beauty products. तर फ्रेंड्स, तुम्ही तर असं नाही करत आहे ना? तिच्यासोबत एवढं भयंकर झालं ना, तर मला असं वाटलं की माझ्या मैत्रिणींना ते सांगितलं पाहिजे मी. तर फ्रेंड्स, ती एक्सपायर झालेलं beauty प्रोडक्ट तिने यूज केलं आणि मग तिच्या स्किनवर एवढी जास्त खाज आणि एवढं जास्त तिला त्रास व्हायला लागलं. तिच्या डोळ्यामध्ये सुजन, डोळे पण खूप खाजवत होते तिचे. आणि स्किन आता बघितली मी तिची व्हिडिओ कॉलवर, तर बापरे, खूप भयंकर तिला त्रास. ती 200 रुपये वाचवण्याकरिता तिने एक्सपायर झालेलं प्रोडक्ट यूज केलं आणि मग आता तिला 5000 डॉक्टरकडे लागले एका दिवसात. आता समोर किती लागेल हे सांगता येत नाही. तर फ्रेंड, असं तुम्ही करू नका की आपल्या बायांचं असते की आपल्याला नेहमी मार्केटमध्ये जायचा त्रास येतो किंवा आपला बजेट नसते आणि आपण जमा केलेल्या पैशामध्ये थोडे थोडे पैसे वाचवून आपण आपल्यासाठी काहीतरी खर्च करतो, beauty products घेतो, काही क्रीम घेतो. तर माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की जे बी काही तुम्ही यूज करता, हां, सगळ्यात फर्स्ट नंबरवर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही मेकअप करता आणि जे बी काही तुम्ही ब्रशेस यूज करता किंवा स्पंज यूज करता, तर ते ना मेकअप केल्यानंतर त्याला व्यवस्थित असं क्लीन करूनच यूज करा. पुन्हा त्याला तसंच नका ठेवू, कारण त्याला जे मेकअप लागलेला राहते, जे बी काही प्रोडक्ट लागलेलं राहते, ते मग नंतर आपल्या स्किनवर इफेक्ट करते, साईड इफेक्ट होते त्याचा. गलत काहीतरी पिंपल्स येईल किंवा इरिटेशन होईल किंवा काही पण होऊ शकते. कारण आपण एनी टाईम नाही बघत त्याच्यावर काय येते, किडे माकोडे का लागते किंवा काही पण. माहिती आहे मला तुमच्याकडे साफसफाई व्यवस्थित राहते, पण तरी आपण नाही एनी टाईम लक्ष देऊ शकत ना की का होते. आणि तसं ओपन प्रोडक्ट राहिलं त्याला हवा लागते, डस्ट बसते आणि मग तेच आपण यूज करतो. सेकंड, तुमचे जे कॉस्मेटिक प्रोडक्ट आहे त्याला वरच्यावर तुम्ही चेक करा. तुमचं लोशन झालं, मॉइश्चरायझर झालं, क्लिन्झिंग मिल्क झालं, फेशियल किट झालं. जर तुम्ही फेशियल किट घरी आणून ठेवत आहे एका महिन्याकरिता, 2 महिन्याकरिता, तर तुम्ही प्लीज वरच्यावर चेक करा की ते एक्सपायर झालेलं तर नाही आहे. आणि यूज करायच्या पहिले एक नजर त्याच्यावर फिरवा तुम्ही की ते किती महिन्यापर्यंत आहे, त्याला किती वर्ष आपण यूज करू शकतो, किती महिने यूज करू शकतो. जवळपास उद्या परवाची जर expiry date असेल तर आजच ते यूज करणं बंद करून द्या, नका करू यूज, कारण याचा ना खूप परिणाम घातक होतो. थर्ड, तुम्ही जे कोणतं प्रोडक्ट खाण्याचे यूज करता, ते पॅकिंग फूड असो किंवा तुम्ही असं घेताय ते, तर प्रॉपर चेक करा ते खराब झालेलं आहे का, किंवा पॅकिंग फूड जर तुम्ही खात असाल तर ते व्यवस्थित चेक करा. आणि मला असं वाटते की ही घटना तिच्यासोबत झाली, ही तुमच्यासोबत नाही व्हायला पाहिजे, म्हणून प्लीज आपण काळजी घेतली पाहिजे. तर फ्रेंड्स, असं करू नका, एक्सपायर झालेलं प्रोडक्ट यूज नका करू तुम्ही. ते कॉस्मेटिक राहो किंवा beauty products राहो किंवा काही पण नका यूज करू. आणि सगळ्या पॅकिंग प्रोडक्टवर लिहिलेलं असते ते कधी बनलेलं आहे, त्याची expiry date कधीची आहे. तर यावर जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्की घेऊन येईन. मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. Thank you friend, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला. आणि जर तुम्ही मला फर्स्ट टाईम बघत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.